कर्मयोगी इन्स्टिट्यूटमध्ये प्रथम वर्ष विद्यार्थ्यांचे स्वागत व पालकसभा संपन्न. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण प्रगतीसाठी कर्मयोगी कटिबद्ध, डॉक्टर SP Patil. पालक व विद्यार्थी यांचा उदंड प्रतिसाद. कर्मयोगी इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कर्मयोगी महाविद्यालय कटिबद्ध असून त्यांना अभियांत्रिकीच्या शिक्षणाबरोबरच एक यशस्वी अभियंता निर्माण होण्यासाठी लागणारी सर्व कौशल्ये विद्यार्थ्यांमध्ये विकसित केली जातील. अभियांत्रिकीच्या प्रवासात कठोर परिश्रम केल्यास तुमची प्रगती कोणीही रोखू शकत नाही. विद्यार्थ्यांनी व पालकांनी अभियांत्रिकी शिक्षणासाठी कर्मयोगी इन्स्टिट्यूटवर विश्वास ठेवून प्रवेश घेतला व प्रचंड प्रतिसाद दिला, तो विश्वास निश्चितच सार्थ ठरवू, असे प्रतिपादन कर्मयोगी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SP Patil यांनी केले. दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी प्रथम वर्ष 2024 मध्ये अभियांत्रिकीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत व पालकसभा संपन्न झाली. त्याप्रसंगी ते बोलत होते. सदरच्या मेळाव्याला पालक व विद्यार्थी प्रचंड संख्येने उपस्थित होते. सुरुवातीला सर्व मान्यवर व पालक प्रतिनिधी विष्णू पाटील व सौ अश्विनी भोसले यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. महाविद्यालयाचे उपप्राचार्य जगदीश मुडेगावकर यांनी प्रास्ताविक करून महाविद्यालय स्थापनेपासूनचा यशाचा चढता आलेख उपस्थितांसमोर सादर केला. त्यानंतर विभाग प्रमुख प्राचार्य अनिल बाबर, प्राचार्य SM लंबे, प्राचार्य डॉक्टर SV Eklarkar, प्राचार्य दीपक भोसले, प्राचार्य अभिनंदन देशमाने यांनी संबंधित विभागातील अभ्यासक्रम व त्यामधील नोकरीच्या संधी यावर मार्गदर्शन केले. ट्रेनिंग व प्लेसमेंट ऑफिसर प्राचार्य मोहसिन शेख यांनी अभियांत्रिकीच्या शिक्षणाद्वारे विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या ट्रेनिंग संबंधित माहिती दिली, तसेच त्यांना उपलब्ध असणाऱ्या नोकरीच्या संधी यावर मार्गदर्शन केले. संशोधन अधिष्ठाता डॉक्टर अभय उत्पात यांनी संशोधन क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करून अधिक यशस्वी अभियंता होण्यासाठीचा विद्यार्थ्यांना कानमंत्र दिला. द्वितीय वर्षामध्ये शिकत असलेल्या विद्यार्थिनी सुहानी यादव, वैष्णवी रणनवरे यांनी महाविद्यालयामध्ये राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांविषयी माहिती दिली. श्री पांडुरंग प्रतिष्ठानचे चेअरमन श्री रोहन परिचारक यांनी कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SP Patil, कर्मयोगी पॉलिटेक्निक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर AB Kanse, registrar Shri GD Walke, उपप्राचार्य JL Mudegaonkar, संशोधन अधिष्ठाता डॉक्टर अभय उत्पात, विभाग प्रमुख प्राचार्य अनिल बाबर, प्राचार्य सोमनाथ लंबे, डॉक्टर SV Eklarkar, प्राचार्य दीपक भोसले, प्राचार्य अभिनंदन देशमाने तसेच सर्व प्राध्यापक, विद्यार्थी व पालक बहुसंख्येने उपस्थित होते. कुमारी साक्षी भिंगे व रामरत्न राजे जाधव यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. प्राचार्य ND Tiwari यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.